नमस्कार, मी वर्षा, व्ही एम्स किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण श्रावणातील उपवासांसाठी लागणारे दोन पदार्थ पाहूया. तर सर्वात आधी साबुदाणा थालीपीठासाठी रात्रभर भिजवलेले एक वाटी साबुदाणे एका ताटात घेतले. त्यानंतर एक उकडलेला कु बटाटा कुस्करून घेतला. तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या. पाव वाटी भाजलेला शेंगदाण्याचा कूट घेतला आणि मग सगळ्या मिश्रण एकत्र करून त्यात चवीपुरेसे मीठ घातले. त्यानंतर त्या मिश्रणात दोन ते तीन चमचे पाणी घालून चांगले मळून घेतले. त्यानंतर मिश्रणाचे मध्यम आकाराचे दोन गोळे तयार करून एका ओल्या रुमालावर थापून घेतले. पॅनवर थोडंसं तेल किंवा तूप लावून त्यावर रुमालासह थालीपीठ घालून घेतले. रुमाल काढून झाकण ठेवून थालीपीठाला एक वाफ दिली आणि दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घेतले. अशा प्रकारे आपले कुरकुरीत असे थालीपीठ तयार आहे. आता आपण साबुदाणा खीर कशी करायची ते पाहूयात. त्यासाठी पाव कप साबुदाणा धुवून एक ते दोन तासांसाठी भिजत ठेवला. त्यानंतर फुगलेल्या साबुदाण्यात अर्धा ग्लास पाणी घालून ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घेतले. साधारण पाच मिनिटं लागली. त्यानंतर दोन कप गरम केलेले दूध मिश्रणात घातले आणि सतत ढवळ पाच ते सात मिनिटांसाठी चांगलं शिजवून घेतलं. थोडं दाटसर झाल्यानंतर अर्धी वाटी साखर घातली आणि एक मिनिटे शिजवलं व शेवटी एक चमचा वेलची पूड आणि बारीक केलेले ड्रायफ्रूट्सचे तुकडे घातले. अशा प्रकारे आपली खीर तयार आहे. अजून अशा रेसिपीज पाहायच्या असतील तर या प्लेलिस्टवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करून सपोर्ट करा.